आज सावळी ग्रामपंचायतमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त महिला बालकल्याण विकास महामंडळातर्फे दिला जाणारा अहिल्यादेवी पुरस्कार गावातील महिलांना सावळी ग्रामपंचायतमध्ये दिलेला आहे. त्यामध्ये बेबीताई जिजाबा आगलावे सभापती, जयश्री विनायक आगलावे ग्रामपंचायत, माजी ग्रामपंचायत सदस्य, बेबीताई जिजाबा बेबी मच्छिंद्र सोनवणे, मनीषा संतोष जपे व मेघा जोशी यांना हा पुरस्कार दिला. त्याबद्दल सावळी ग्रामपंचायतचे सरपंच उमेश पाटील जपे, उपसरपंच विकास पाटील जपे आणि सर्व सदस्य यांचे आम्ही जाहीर आभार.
वचनाचे आलंय कोणत्या ती बाईला. कसलंय कंबार, आव कसून कंबार, आणि उमेश भाऊ हाय आता एकच नंबर. अहो उमेश भाऊ हाय आता एकच नंबर. समाज कार्यासाठी त्यांनी कसलं कंबर, या समाज कार्यासाठी भाऊनी कसलं कंबर. उमेश भाऊ हाय आता एक नंबर, अहो उमेश भाऊ हाताय एक नंबर. छत्रपती शिवाजी विचाराचे, आंबेडकर विचाराचे, शाहू आंबेडकर विचाराचे, उमेश भाऊ हाय आता एक नंबर. समाज कार्यासाठी त्यांनी कसले कंबर, त्यांनी कसले कंबर. उमेश भाऊ हाय आता एक नंबर. अहो सरपंच साहेब हाय आता एक नंबर. अहो सरपंच साहेब आहे आता एकच नंबर. निमित्ताने आपल्या उपस्थित असलेल्या सर्व सावळे गावच्या महिला यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी भाऊनी मला एक विनंती केली की एखादा महिलाच्या दृष्टीने एखादा गीत सादर करा. महात्मा फुल्यांनी शिकवलं नसतं कधी, अहो महात्मा फुल्यांनी शिकवलं नसतं कधी सावित्रीबाईला. महात्मा फुल्यांनी शिकवलं नसतं कधी सावित्रीबाईला. असे सुखाचे दिवस नसते आले कोणत्या ती नसते आले कोणत्या ती बाईला.
कोणत्याच बाईला. महात्मा फुल्याने शिकवलं नसतं कधी सावित्रीबाईला. महात्मा फुल्याने शिकवलं नसतं कधी सावित्रीबाईला. असे सुखाचे दिवस न ते आले कोणत्याच बाईला. असे सुखाचे दिवस न ते आले कोणत्याच बाईला. खरा शिक्षणाचा पाया खंबीर केला त्यांनी असा. अरे सुखाचे दिवस न ते आले कोणत्याच बाईला. अहो महात्मा फुलेने शिकवलं नसतं कधी सावित्रीबाईला. सांगा सावित्रीबाईला. असे सुखाचे दिवस न ते आले कोणत्या बाईला. घ्या आदर त्यांचा, घ्या आदर.
लिहून देतो वाटतं.
हा, लिहून असलं तर मग व्यवस्थित लक्षात राहत नाही. नंतर ते आठवतं काय काय.
आज मला ग्रामपंचायतच्या वतीने
आबाला फोन करा.
पुरस्कार दिल्यामुळे मी त्यांची आभारी आहे. माझ्या कामाची त्यांनी नोंद घेतली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
थांबा, ते सांगतील तेव्हा.
बोलायला आले तुम्हाला सहाय्य करायचं जास्त.
मनीषा संतोष जपे. मला आज अहिल्याबाई होळकर यांचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी ग्रामपंचायतची आभारी आहे.
शूटिंग.
महाराष्ट्र शासन महिला व बालविकास कल्याण यांच्यातर्फे मला अहिल्याबाई होळकर यांचा पुरस्कार मिळाल्याबद्दल धन्यवाद.
भारी बोलते.
बस.
बाकीचं कोण राहिलं नाही. चालू घे ना फोटो. ही वाटीवर चाललो.